ठाण मांडून म्हणतो असं आहे, भारतीय जनता पार्टीचा मी सुद्धा दहा वर्षे खासदार होतो. माझं मागच्या वर्षी उमेदवारी दिली नाही मला मागच्या पंचवार्षिकला, तरी पाच वर्ष मी सक्रिय राजकारणात पक्षाच्याच कामात होतो. मध्यंतरी केंद्राने जबाबदारी दिली, त्या ठिकाणी निवडणुकीच्या कार्यक्रमात पण मी भाग घेतला. तिकिटाची मागणी मी पण केलेली होती, परंतु शेवटी पक्षाने जे ठरवलं ते उमेदवार असतात. नाही, बोलण्यासारखं माझ्याजवळ तर काही नाही हो. मी काय बोलणार, मला उमेदवार दिली नाही, मी काही उमेदवार नाही आहे, मी साधा कार्यकर्ता आहे, मी प्रचार करणार आहे, त्यामुळे मी कोणाबद्दल काय बोलणार.
पण नाना, सर्वेमध्ये तुम्ही नंबर वन होता.
आजही आहे, आजही आहे, आजही गल्लीत गेल्यानंतर नाव लोकांना नानाच पाहिजे, पण काय करणार त्याला.
हा, आजही आहे, एक नंबर. तुम्ही कोणाला परोडा म्हणून त्यांना मतदान हे करणार की पक्षाचं काम? पक्षाचंच काम.
नाना, अगदी शेवटचा प्रश्न, आता तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या पक्षाची भूमिका आता पूर्ण अं, जिल्ह्यामध्ये काढणार आहात गेले आणि?
नाही, पक्ष पक्षश्रेष्ठी जी जबाबदारी देतील ती आपल्याला पार पाडावी लागणार.
नाना, गेल्या वेळी तुमच्यासोबत जे घडलं होतं ते यावेळी उमेश पाटलांसोबत घडलंय. त्यांनी पक्ष पण बदलवला आहे, तर त्यांच्या पक्ष प्रवेशाकडे कसं बघताय तुम्ही टाकला?
नाही, तो प्रत्येकाचा वैयक्तिक विचार असेल तो, आपण त्याबद्दल काय बोलणार.
सांगितलं ना आता तुम्हाला.
ते त्यांना योग्य वाटलं असेल त्यांनी केलं असेल, माझ्या बुद्धीला पटलं नाही, त्यामुळे मागच्या वेळेसही केलं नाही आणि ह्या वेळेसही केलं नाही. कदाचित एका वेळेस तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा असतील तर काहीतरी
चांगलं घडेल, चांगली बातमी कळेल.
चांगलं होणार.
चांगली बातमी कळेल का तुमच्या बाबत?
नाना,
धन्यवाद.
Thank you.
काही बोलत नाही, काहीतरी आहे वाटतं, काहीतरी.
आता ते आल्यामुळे
एटी नाना आले, पारोळ्यातले माजी नगराध्यक्ष आले, दोघं तिघं अनेक लोक पारोळ्यातले मला येऊन फोन करतायत, भेटतायत, बैठकी होत आहेत. आणि मी सांगितलं की पाच लाखाचं मताधिक्य आम्हाला क्रॉस करायचं आहे, त्यासाठी आम्ही सगळ्याच तालुक्यामध्ये प्रयत्न करतो आहोत आणि हे सहज शक्य आहे. याच्यामध्ये काही तुम्हाला काही मी कधी खोटं बोलत नाही किंवा माझा आकडा कधी फार चुकत नाही, आपल्याला कल्पना आहे. निवडणुकीअंती आपल्याला ते कळेल, कारण लोकांचीच मानसिकता आहे, मतदारांची मानसिकता आहे, सर्व तरुणांची मानसिकता आहे की यावेळेला पुन्हा मोदींना पंतप्रधान करायचं आहे, या देशाला महाशक्ती करायचं आहे, या देशाला विश्वगुरू करायचं आहे. आणि म्हणून सगळ्यांची मानसिकता हीच आहे की आता फक्त कमळाचं बटन आम्हाला दाबायचं आहे.
हो, एटी नानांनी तुमची भेट घेतली आज, त्याच्यामुळे उमेदवारी बदलणार जाणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत नेमकं, कारण बऱ्याच दिवसानंतर एटी नाना आज आले.
तुमच्याकडेच अशा चर्चा आलेल्या आहेत, आमच्याकडे तर कुठल्या अशा चर्चा नाहीत.